नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजून तीस मिनटं म्हणजे साडेसात वाजत आलेले आहेत. मित्र हो, या व्हिडिओमध्ये आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये कसं काही वातावरण राहणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सोबतच हवामान खात्याने आज कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज वर्तविला आहे या संदर्भात सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, काल आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळालं आहे आणि काल सायंकाळच्या वेळी यवतमाळ सोबतच वाशिम या जिल्ह्यातील काही ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. आज दुपारनंतर सुद्धा खास करून सायंकाळच्या वेळी आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असून हवामान खात्याने बहुतांश जिल्ह्यांना आज पावसासाठी येलो अलर्ट दिलेला आहे. हवामान खात्याने आज नागपूर आहे, सोबतच भंडारा, वर्धा, अमरावती, विदर्भातील या चार जिल्ह्यांना पावसासाठी येलो अलर्ट दिलेला आहे. या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर वातावरण तयार होऊन या ठिकाणी विजांच्या कडकडासोबत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच मराठवाड्यातील हिंगोली आहे, परभणी आहे, सोबतच बीड आहे, त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारनंतर वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत राहणार असल्याचा अंदाज सुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच या जिल्ह्यांना येलो अलर्ट सुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच सोलापूर आहे, पुणे आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार असल्याचा अंदाज सुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, अहमदनगर आहे, सांगली आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच मित्र हो, E C M W F या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून सुद्धा आपल्याला लक्षात येत आहे की आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज आपल्याला दुपारनंतर बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस तर काही ठराविक ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार असल्याचा अंदाज सुद्धा या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्याला दिसत आहे. विदर्भातील आपल्याला भंडारा, गोंदिया सोबतच गडचिरोली, त्यानंतर चंद्रपूर आहे, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला सोबतच बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आपल्याला बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून दिसत आहे. सोबतच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, त्यानंतर परभणी, बीड, हिंगोली आहे, सोबतच नांदेड, लातूर, धाराशिव आहे, यासारख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला या वेदर मॉडेलच्या अंदाजावरून आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज दिसत आहे. सोबतच कोकण विभागामध्ये आपल्याला मुंबई आहे, पालघर, ठाणे, त्यानंतर रत्नागिरी आहे, रायगड, सिंधुदुर्ग, सोबतच सातारा, पुणे, त्यानंतर सांगली, सोलापूर, कोल्हापूर यासारख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरणासह आज दुपारनंतर मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.
त्यानंतर सोलापूर आहे, त्यानंतर पुणे, अहमदनगर, सोबतच इकडे छत्रपती संभाजीनगर साईडचा काही भाग आहे. या भागात सुद्धा आज दुपारनंतर आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर इकडे जळगाव आहे, सोबतच नाशिक, नंदुरबार, धुळे यासारख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारनंतर आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज या वेदर मॉडेलवरून दिसत आहे.